नाही आहे. पण तरीसुद्धा आजार म्हणजे काय हे कळणं आपल्याला आवश्यक आहे. म्हणून मी सांगतो की एखाद्या आजाराविषयी जेव्हा आपण म्हणत असतो तेव्हा त्या आजाराचा मुख्य भाग लक्षणांचा असतो, ज्यातनं खरं पाहिलं असता तो आजार समोर होतो किंवा डॉक्टर त्याचं डायग्नोसिस करू शकतात, डॉक्टर त्यातनं निदान करतात आणि तो कोणता आजार हे शोधून काढतात.
हं.
पण म्हणजे याच्याबरोबरीने की एका बाजूला तो आजार दिसल्याबरोबर मग त्याची लक्षणं काय आहेत, दुसरा निकषाचा भाग म्हणजे त्याचा परिणाम नेमक्या कोणत्या अवयवांवरती झालेला आहे, त्या आजाराची प्रगती काय नेमकी होते आहे, त्याच्यामध्ये वाढ होते आहे का, ती कशा पद्धतीने होते आहे.
हं.
म्हणजे आजार सिद्ध होण्यासाठी मुळात काही निकष लागतात, त्याशिवाय तो आजार सिद्ध होऊ शकत नाही.
हं.
आणि म्हणून विकार हा जो भाग आहे हा आजारापेक्षा थोडासा वेगळा मानता येईल आपल्याला, कारण विकारामध्ये आजार सिद्ध होईल असे सिम्पटम्स नसतात, म्हणजे लक्षणं नसतात. म्हणून आजार आणि विकार अशा दोन गोष्टी आहेत. आणि त्यामुळे ही जी सायकल सुरू होते याच्यामध्ये तो अडकून जातो.
हं.
याला म्हणतात एक प्रकारे कंपल्शन.
ओके.
या कंपल्शनमुळे म्हणजे या प्रकारच्या बळजबरीमुळे त्याच्या स्वतःच्या जीवनावरती जे कालांतराने मोठे परिणाम होणार आहेत किंवा त्याच्या वागण्यामध्ये बदल होणार आहेत, त्याच्या भावनेमध्ये बदल होणार आहेत, हे ठळक कालांतराने आपल्याला दिसत राहतात.
हं.
आणि त्यामुळे पुष्कळ वेळेला आपल्याला जे नंतर आपण बोलूच त्या विषयावरती की एक अल्कोहोलिक माणूस, एक मद्यपाशात सापडलेला माणूस का बरं आक्रमक होतो, का ॲग्रेसिव्ह होतो, का तो दंगा करतो, त्याच्या मागं असलेलं हे कारण आहे.
हं.
कारण त्याला अस्वस्थ जेव्हा वाटायला लागतं तेव्हा कुठून तरी मी ते मिळवलं पाहिजे द्रव्य आणि पोटात घातलं पाहिजे असं त्याला फार वाटायला लागतं.
हं.
आणि मग ते मिळवण्यासाठी म्हणून तो जे जे मार्ग अवलंबिता येतील ते अवलंबण्याचा प्रयत्न करायला लागतो. मग ते सहज मिळालं तर सहज घेऊ शकत असतो, पण सहज नाही मिळालं तर ते कुठून तरी त्याला उपलब्ध करणं आवश्यक असतं. मग ते